निफाड तालुक्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार अनेक ठिकाणी असून काही दिवसांपूर्वी आहेरगाव येथे बिबट्यानं शेतकऱ्यांवर हल्ला करून जखमी केलं होतं. या मोराचा पाठलाग करताना बिबट्या व मोर मृत झाल्याची घटना नुकतीच पिंपळगाव बसवंत येथे घडली आहे. तर निफाड तालुक्यातील वडाळी नजिक येथे रघुनाथ गवळी यांच्या वस्तीवर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या मुक्त संचार करताना सीसीटीव्हीमध्ये आढळून आलाय. या परिसरात मुक्तपणे बिबट्या संचार करत असताना हेही सर्व सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. सदर बिबट्याला त्वरित विभागानं पकडावं आणि मागणी ग्रामस्थांनी अशी मागणी केली असून परिसरातील ग्रामस्थांनी कुठलाही त्रास होऊ नये म्हणून विभागानं वेळीच पावले उचलावी अशी मागणी येथील ग्रामस्थ संदीप उगले यांनी केली आहे. शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आपणास तमाम शिवसैनिकांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवा पाटील सुराशे, माजी सभापती, पंचायत समिती निफाड, तालुका प्रमुख, शिवसेना निफाड.